रिसोडमध्ये अंमली पदार्थ आणि बनावट नोटांचा मोठा साठा जप्त, दोन आरोपी अटकेत. रिसोड शहरातील अमरदास नगर येथे 2 नोव्हेंबर रोजी पोलिसांनी मोठी कारवाई करत अंमली पदार्थ, गांजा आणि बनावट नोटांचा मोठा साठा जप्त केलाय. गोपनीय माहितीच्या आधारे उपविभागीय पोलीस अधिकारी नवदीप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोड आणि मालेगाव पोलिसांनी ही संयुक्त कारवाई केली आहे. ग्रे रंगाच्या बलेनो कारमधून पोलिसांना MDM सारखा पांढरा पदार्थ 60 ग्राम, 2 किलो गांजा तसेच 1,89,000 रुपयांचा बनावट नोटा सापडल्या. या कारसह दोन मोबाईल आणि इतर साहित्य असा एकूण 18 ते 20 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या कारवाईत दोन आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्या राज्याबाहेरील गुन्हेगारी नेटवर्कशी संबंध असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. घटनेनंतर उपविभागीय पोलीस अधिकारी नवदीप अग्रवाल यांनी स्वतः घटनास्थळी धाव घेत तपासणीची पाहणी केली. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून रिसोड सारख्या शांत शहरात झालेल्या धाडसी कारवाईमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.
नमस्कार. आज रोजी रिसोड ठाण्याची ज्युरिस्डिक्शनमध्ये एक आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती सकाळी की रिसोडमध्ये एक अमरदास नगर म्हणून आहे लोकॅलिटी, त्याच्यामध्ये एक ग्रे कलरची बलेनो कार उभी आहे, त्याच्यामध्ये अंमली पदार्थ होण्याची शक्यता आहे. हा न्यूज जेव्हा आम्हाला भेटली ते आम्ही एक पथक तयार केला. आमचे SDPO ऑफिसचे लोक आणि मालेगाव DBचे लोक यांना एकत्रित करून आम्ही तिथे रेड केली. रेड केली की आम्हाला असा आढळून आला की एक बलेनो कारमध्ये गांजा सारखा प्रोडक्ट आणि MDMA सारखे प्रोडक्ट्स दिसत आहे आणि त्याच्याऐवजी टोटल 378 नोट्स जो की फेक नोट्स असते तो पण आढळून आले आणि तो आपण सगळे जप्त केलेले आहे आणि दोन मोबाईल पण जप्त केलेले आहे. असा पूर्ण कारवाई केलेली आहे आणि फर्दर जो कारवाई आहे तो होईल. अंदाजा किंमत MDMA सारखा जो प्रोडक्ट आहे त्यांची आहे 60.86 ग्रॅम्स आणि गांजेची 1.922 grams, 1.92 kgs आणि 378 नोट्स त्यांची किंमत 500चे नोट्स आहे, त्यांची किंमत 1,89,000 आहे. ते आपल्याला भेटून आलेले आहे.
सर, MD ड्रग्सची बाजारातील किंमत किती होते?
MD ड्रग्सची बाजारमध्ये 100 ग्रॅमची 10 लॅक्सची किंमत आहे, म्हणजे कमर्शियल क्वांटिटीमध्ये भेटून राहिली. आणि गांजे बऱ्यापैकी 50,000 प्रति ग्रॅम आहे.
अच्छा, 2 किलो सापडला गांजा म्हणजे 1 लाखाचा.
हा,
आणि ड्रग्स किती सापडले?
60 ग्रॅम्स,
म्हणजे जवळपास 6, 6.5 लाखाचा.
6, 6.5 लाखाच्या.
पावडर.
पण म्हणजे पावडर सारखा आहे. एकदा आपल्याला हा सगळे जो प्रोडक्ट्स आहे केमिकल अनालायझर CA ला अमरावतीला पाठवावं लागेल, ते तोही कन्फर्म करू शकता की हा MDM आहे की नाही. पण MDM सारखा दिसत आहे आता सध्या.
आणखी स्पष्ट नाही झालं की ते MDM आहे.
स्पष्ट नाही झालेलं आहे, बट पण दिसत आहे असं, असा होऊ शकतो.
दिसत आहे.
ठीक आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.